आजीच्या हातची जादू.
नमस्कार मंडळी, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खोबऱ्याच्या वड्या. अगदी साध्या आणि सोप्या. आपल्या घरात काय छोटंसं फंक्शन असेल किंवा आपल्याला कोणाला भेट म्हणून द्यायच्या असतील बाहेर जाताना, तर आपण या करू शकतो. इतकी सोपी रेसिपी आहे, आज आम्ही तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. नारळाच्या वड्या करण्यासाठी लागणारं साहित्य आपण पहिला पाहून घेऊया. इथे आपण घेतलाय सुक्या नारळाचा भुरा. हा पहा, हा असा असतो. हा तुम्हाला ना कोणत्याही दुकानात अवेलेबल मिळेल. त्यानंतर हा ना आपण अडीच वाट्या घेतलेला आहे. त्यानंतर अडीच वाट्यांना एक वाटी भरून आपण आपल्या घरातली जी साखर असते ना ती घेतलेली आहे. त्यानंतर आपण इथे घेतलेली आहे थोडीशी क्रीम. इथे घेतलेलं आहे एक वाटी भरून आपलं दूध. हां, मग ते तुम्ही नॉर्मल दूध घ्या किंवा गरम दूध घ्या, कोणतंही घ्या. इथे आपण दोन कलर घेतलेले आहे, एक लेमन येलो कलर आहे आणि एक पिंक कलर आहे. त्यानंतर आपण इथे घेतलेली आहे वेलची जायफळ पावडर. इथे आपण घेतलेला आहे काजू आणि बदाम. इतकंच. चला आता लगेच आपण कृती पाहूया. आपण ना कढई ठेवलेली आहे, आपली कढई पण छान गरम झाली. आता आपण काय करायचं, यात दूध घालायचं आहे आणि मग आपण त्यात घालणार आहोत साखर. पाहिलं तुम्ही, छान उकळी आले. आता आपण ना त्यात साखर घालून घेऊया. तुमचं जेवढं coconut असेल ना त्या अंदाजानेच तुम्ही साखर घ्या. आता ही साखर ना आपली विरघळली पाहिजे व्यवस्थित, तोपर्यंत हे फिरवत राहायचंय, मिक्स करतच राहायचंय. हे पहा मित्रांनो, छान उकळी आलेली आहे, दूध आपलं ना वर आलेलं आहे. आता काय करायचंय, आता आपण त्यात coconut घालूया. आता हे ना सगळं एकजीव करून घेऊया. हे सगळं करत असताना ना आपली फ्लेम आहे ना ती स्लो ठेवायची आहे, फास्ट ठेवायची नाही आहे. हे सतत मिक्स करत राहा. पाहिलं मित्रांनो, आपलं दूध एकजीव झालेलं आहे त्यामध्ये. आता ना आपण त्यामध्ये क्रीम टाकणार आहोत. जर तुम्हाला क्रीम नको असेल तर तुम्ही स्किप करा, नाही टाकलीत ना तरी चालेल.
हे पुन्हा मिक्स करूया. चला आता आपण यात घालूया वेलची आणि जायफळ पावडर. काही जण ना याच्याऐवजी इसेन्स वापरतात, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करा. जर तुम्हाला वेलची जायफळ नको असेल ना तर तुम्ही इसेन्स घातला तरी चालेल, किंवा नाही काही घातलं ना तरी चांगलाच फ्लेवर येतो ह्याचा. हे ना आता आपल्याला सतत ढवळत राहायचं, नाहीतर ते लागू शकतं खाली. हे ना मिक्स करताना एक दक्षता नक्की घ्या की याच्यामध्ये ना अजिबात मॉइश्चर राहायला नाही पाहिजे. हे ना पूर्ण आपल्याला असं ड्राय करून घ्यायचं आहे, त्यामुळे हे सतत हलवत राहा. हे ना आता झालेलं आहे. आता आपण काय करायचं, गॅस बंद करायचं आहे आणि आपल्याला ना ह्याला आता ना हे आपण उतरवलेलं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला ना ह्याला दोन कलर द्यायचे आहेत. तर आपण अर्धे अर्धे ना काढून घ्यायचे आहेत coconut. आता हे बघा, आपण हे दोन्ही भांड्यात समप्रमाणात काढून घेतलेलं आहे. आता ना आपण त्यात कलर टाकणार आहोत. आता ना आपण यात लेमन कलर घालूया आणि हे ना व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पाहिलं तुम्ही, ह्याचा कलर ना चेंज झालेला आहे. आता हे ना झालेलं आहे. आता हे ना आपण एका बाजूला ठेवूया. आता या coconut मध्ये ना आपण पिंक कलर घालणार आहोत.
हे पहा, आता हे पण झालेलं आहे आपलं. आता ना आपल्याला वड्या सेट करून घ्यायच्या आहेत. मंडळी, आपण काय केलंय माहितीये, आपल्याला वड्या पाडायच्या आहेत आता. त्याआधी ना आपल्याला या सेट करावे लागणार आहेत. तर त्यासाठी आपण एक डिश घेतलेली आहे आणि त्यावर आपण ना बटर पेपर ठेवणार आहोत की जेणेकरून ना या वड्या ना चिटकायला नको. आता या ना आपण सेट करून घेऊया. हाताने सेट करायच्या या. हे पहा मित्रांनो, हे ना आपण अशा प्रकारे ना सेट करून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे ना त्रिकोणी चौकोनी भांडं असेल ना तर बरंच पडेल. त्याच्यामध्ये कसं डायरेक्ट आपण टाकून थापू शकतो. जर नसेल तर तुम्ही डिश घ्या आणि हा ऑप्शन ना बेटर आहे. आणि जर तुम्ही ताटावर डायरेक्ट करणार असाल ना, बटर पेपर नसेल तर तुम्ही काय करा, आधी तूप लावून घ्या थोडंसं, की जेणेकरून ना त्या चिटकायला नको. आता आपण ह्याच्यावर ना दुसरा कलर आपण जे coconut चं केलेलं आहे ना ते घालूया. हे बघा, हे पण ना आपण वरतून टाकून ना सेट करून घेतलेलं आहे. सावकाशपणे करा. हे पहा मित्रांनो, आपण अशा प्रकारे ना सेट करून घेतलेलं आहे ते. आता आपल्याला काय करायचं आहे, वरतून ना आपल्याला बेदाणे घालायचे आहेत ह्याच्यावर. हे ना असे बेदाणे जे आपण घालतो ना ते असे दाबून घ्या, नाहीतर ते वरच्यावरच राहतील. आता ना आपल्याला दोन तीन तास ना हे असं सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे बाजूला. मित्रांनो, दोन तास झालेले आहेत. आता ना आम्ही वड्या पाडून घेतो या आणि तुम्हाला दाखवतो.
मित्रांनो, आपल्या नारळाच्या वड्या ना तयार झालेल्या आहे. त्याला तुम्ही वड्या बोला नाही तर barfi बोला, तुम्हाला जे आवडेल ते बोला, पण एक नंबर झालाय. म्हणून तुम्ही पण नक्की घरी ट्राय करून बघा आणि आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा तुम्हाला कशी वाटली रेसिपी तर. आणि आमची रेसिपी आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसोबत. बाय.